नमस्कार. Navprerana Entertainment मध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, लोकरंजनातून लोकशिक्षण या ध्येयाने मी माहितीपूर्ण आणि मनोरंजनात्मक व्हिडिओ देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करीत आहे. महाराष्ट्राच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात आपले बहुमोल योगदान देणाऱ्या नाशिकच्या विदुषी त्या विस्मरणात जाऊ नये, त्यांची ओळख आपल्या कायमस्वरूपी स्मरणात राहावी या उद्देशाने मी हे व्हिडिओ करीत आहे. आजच्या भागात आपण भेटूया अशाच एका विदुषीला, नाशिकच्या सामाजिक क्रांतीची रणरागिणी. नाशिक ही कला, साहित्य, संस्कृती याबरोबरच संघर्षाची आणि परिवर्तनाची भूमी. याच नाशिक जिल्ह्यातील खडकाळी या छोट्याशा वस्तीमध्ये आई फुंदाबाई व वडील धनाजी दाणी यांच्या पोटी एक मुलगी जन्माला आली. नाव होतं शांताबाई. लहानपणापासूनच शांताबाई अत्यंत कुशाग्र बुद्धीची. जे जे काही ऐकेल ते क्षणार्धात लक्षात ठेवणारी ही मुलगी. परंतु त्या काळातील जात परंपरा आणि रूढींमुळे मुलींना शिक्षण देण्याची प्रथा जवळजवळ नव्हती. मुलींनी शिकायचं नाही हा अलिखित कायदाच होता. पण आईच्या मनात मात्र एक हट्ट होता, आपली मुलगी शिकली पाहिजे. आईच्या त्या हट्टातून शांताबाई शाळेत गेली. आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची असतानाही शांताबाईंनी शिक्षणाची ओढ, लेखन वाचनाची ओढ कधीही सोडली नाही. जिथे मिळेल तिथून पुस्तके आणून त्या वाचत आणि ठरलेल्या वेळापूर्वी ती परत देत. या प्रामाणिकपणामुळे लोक त्यांना आवर्जून पुस्तके देत. रात्री सर्व कामे आटोपल्यावर वडील संत चोखामेळा, सावतामाळी, गोरा कुंभार, विसोबा खेचर, जनाबाई, मुक्ताबाई यांचे अभंग आणि कथा सांगत. त्या कथा आणि अभंगातून या मुलीच्या मनात समता, करुणा आणि माणूसपण रुजत गेलं. त्या संस्कारातूनच शांताबाईंचा वैचारिक पाया घडत गेला. सुरुवातीच्या शिक्षणात दाणी मास्तर आणि पुढील शिक्षणात डॉक्टर लोंढेबाईंची त्यांना खूप मदत झाली.
शांताबाईंनी सातवीची परीक्षा उत्तीर्ण केली. पुढे पुण्याला 2 वर्ष शिक्षिकेचा डिप्लोमा पूर्ण झाल्यावर त्यांना निफाड तालुक्यातील विंचूर येथे शिक्षिकेची नोकरी मिळाली. स्पष्ट उच्चार, सुंदर हस्ताक्षर, अभ्यासक्रमाव्यतिरिक्त सातत्याने वाचन आणि शिकवण्याची पद्धत या साऱ्या गुणांमुळे त्या विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय ठरल्या. त्यांना सर्वजण ताई म्हणत. विंचूरमध्ये असताना ताईंवर एक बाका प्रसंग आला. विंचूर गावाबाहेर एक छोटी टेकडी आहे. त्या टेकडीवर देवीचे देऊळ आहे. शांताबाईंसह काही शिक्षिका मुलींना घेऊन देवीच्या दर्शनासाठी एक सहल म्हणून गेल्या. सगळ्यांनी बरोबर दशम्या वगैरे नेलेल्या होत्या. सगळ्या शिक्षिकांबरोबर ताईसुद्धा देवीच्या देवळात अगदी गाभाऱ्यापर्यंत, मूर्तीपर्यंत गेल्या. ती एक आनंददायी सहल होती. खेळीमेळीने गप्पा मारत सहल चालली होती. ताई महार आहेत, अस्पृश्य आहेत, त्यांना देवळात जाण्याचा अधिकार नाही, आपला देवीच्या मूर्तीला विटाळ होतो, हे काही त्यांच्या स्मरणात राहिलं नव्हतं आणि हीच घोडचूक त्यांच्या हातून घडून गेली. तिथल्या पुजाऱ्याला हे कळलं मात्र आणि मोठा हाहाकार झाला. ही गोष्ट वाऱ्याच्या वेगाने विंचूर संस्थानिकांच्या कानी गेली. त्यावेळी विंचूर हे सरदार विंचूरकरांचं संस्थान होतं. प्रथेप्रमाणे त्यांचा नाशिकला दरबार बसला. तिथे ताईंना दरबारात बोलावून घेण्यात आलं. बरेच लोक जमलेले होते. सारे अनोळखी, अपरिचित चेहरे त्यांचा न्याय करायला निघाले होते. ताईंना दरडावून विचारण्यात आलं, देवीच्या देवळात गेली होतीस काय? हो. तुझी जात कोणती? महार. महारांना मंदिर प्रवेश निषिद्ध आहे हे माहीत नव्हतं? नव्हतं. त्या सहलीच्या आनंदाच्या प्रसंगी ते लक्षातही आलं नाही माझ्या. सगळे गेले म्हणून मीही त्यांच्याशी बोलत बोलत गप्पा मारत न कळत गेले. कोणतीच गोष्ट मी मुद्दाम जाणून बुजून केलेली नाही. देव विटाळावा, देवीची मूर्ती विटाळावी हा माझा उद्देश नव्हता. जे घडलं ते पूर्णपणे नकळत, अजाणतेपणानं. मान खाली घालून पण मोठ्या धीटपणानं, आत्मविश्वासानं त्यांनी वस्तुस्थिती कथन केली.
ठीक आहे, जा आता तू, असं त्यांना सांगण्यात आलं. दरबारानं त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली नाही. त्यांना कोणी नोकरीचा मेमो दिला नाही, कोणताही दंड झाला नाही. कारण स्वतः सरदार विंचुरकर सुधारक मतांचे होते आणि शांताबाईंच्या खऱ्या उत्तराने त्यांचे समाधान झाले होते. पण त्या क्षणी शांताबाईंच्या मनात एक ठाम निर्णय झाला. अस्पृश्यतेच्या अपमानासोबत नोकरी नकोच. शैक्षणिक वर्ष संपताच त्यांनी ती नोकरी सोडली आणि नाशिकला आल्या. ज्ञानलालसेतून त्यांनी पुन्हा शिक्षण घेण्याचा निर्णय घेतला. या शिक्षणात त्यांना डॉक्टर लोंढेबाईंची खूप मदत मिळाली. डॉक्टर लोंढेबाईंनी त्यांना लेडीज सायकल घेऊन दिली होती. नाशकात शांताबाई ही पहिली मुलगी होती जी रस्त्याने सायकल चालवत असे. ती रस्त्यानं सायकलवरून जायची तेव्हा अनेकांचे डोळे कौतुकाने आणि कुतूहलाने तिच्यावर रोखलेले असायचे. शांताबाईंनी नाशिकच्या हमप्राठा महाविद्यालयात म्हणजेच एचपीटी कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. त्या पुन्हा शिकू लागल्या. 1942 साली डॉ. बाबासाहेब आंबेडकर नाशिकच्या एचपीटी कॉलेजमध्ये व्याख्यान देण्यासाठी आले होते. ते म्हणाले, ज्ञानानेच माणसांची मने विशाल अन व्यापक होतात. आज आपल्या देशाला कशाने जास्त पोखरून टाकलं असेल तर स्पृश्य अस्पृश्य या जातीभेदाने. जन्मजात जातीमुळे नरानेच नराला हीन करणं, उच्च नीच भाव जतन करणं, परस्परांबद्दल अस्पृश्यता विटाळ मानणं, पाणी देखील अस्पृश्यांनी भीक मागून वाढवून घेणं, त्यांच्या सावलीचा देखील विटाळ होणं, हिंदू म्हणून जन्माला येऊन सुद्धा त्यांना हिंदूंच्याच देवळात प्रवेश नसणं, हा सारा अन्याय, अत्याचार आणि ही जीवघेणी अंधश्रद्धा तुम्हा तरुणांनी निपटून काढली पाहिजे. कोणताही मुसलमान हा मशिदीत जाऊ शकतो, एकत्रित प्रार्थना करू शकतो. कोणताही ख्रिश्चन चर्चमध्ये जाऊ शकतो. कोणत्याही शिखाला गुरुद्वारामध्ये मज्जाव नसतो. मग हिंदू धर्मातच काही जाती जमातीचा देवाला कसा काय विटाळ होऊ शकतो? तुम्हा विद्यार्थ्यांच्या तर्कबुद्धीला, तुमच्या सारासार विवेकबुद्धीला हे पटतं का? विचार करा आणि लोकांमध्ये संधी मिळेल तेव्हा जागृती निर्माण करा.
डॉक्टर बाबासाहेबांच्या तोंडून बाहेर पडणारा एकूण एक शब्द शांताबाईंच्या मनात कोरला जात होता. त्यांचं नेणिवेतलं मन त्या शब्दातील भावार्थाशी पूर्णपणे एकरूप होऊन गेलं होतं. जात धर्मभेदाचे निर्मूलन करण्याची जबाबदारी युवकांची आहे, हे बाबासाहेबांचे आवाहन ताईंना थेट भिडले आणि त्यांनी निर्णय घेतला, आता आपलं ध्येय एकच, पीडित, शोषित, अत्याचारित भावंडांसाठी जगायचं. तेव्हापासून त्यांनी समर्पित वृत्तीने आंबेडकरी चळवळीत सहभाग घेतला. काळाराम मंदिर सत्याग्रहात शांताबाई सहभागी झाल्या. त्यांचे शांत मृदू भाषण, कमी शब्दात नेमकी मांडणी आणि प्रामाणिक कार्य पाहून दादासाहेब गायकवाड यांनी त्यांच्या नेतृत्वगुणांची दखल घेतली. त्या शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या जिल्हाध्यक्ष झाल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या आदेशान्वये त्यांनी चळवळीतील विविध आघाड्यांवर कार्य केले. त्या काळात सार्वजनिक क्षेत्रात महिलांचा सहभाग दुर्मिळ होता. अशा परिस्थितीत ताईंनी निर्भयपणे पुढाकार घेतला. अशा काळात ताईंचं धारिष्ट्याने चळवळीत रत होणं हे लक्षवेधी ठरलेलं होतं. अस्पृश्यांच्या न्याय्य हक्कांसाठी डॉक्टर आंबेडकरांच्या राजकीय धोरणांचा प्रचार प्रसार करण्यासाठी ताईंची सामिलकी सभा, परिषदा, मोर्चे, आंदोलनात आणि शिक्षण कार्यात मिशनरी बाण्यातून राहिली. विद्रोही आणि निर्भीड वक्तृत्वामुळे आणि न्याय्य हक्कांसाठीच्या रस्त्यावरील आंदोलनात आघाडीवर राहिल्याने त्यांना अनेकदा तुरुंगवासही सोसावा लागला. 1947 साली दादासाहेब गायकवाड यांनी तळागाळातील मुलींसाठी नाशिक येथे रमाबाई आंबेडकर कन्या वसतिगृह सुरू केले. या वसतिगृहाची देखभाल करण्यात गीताबाई गायकवाडांसोबत ताईंचाही सहभाग महत्त्वपूर्ण होता. मुली वसतिगृहात राहतात, पण माध्यमिक शाळांमधून त्यांना प्रवेश मिळवून देण्याचा प्रश्न फार अवघड होऊन जायचा. मग ताईंनी ठरवलं की आपल्या संस्थेने मुलींची माध्यमिक शाळा का उघडू नये? या विचारातून त्यांनी 1959 साली नाशिकमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान विकास केंद्र या शिक्षण संस्थेची स्थापना केली. पुढील काळात त्यांनी अपार कष्टातून या संस्थेच्या अंतर्गत मातोश्री रमाबाई कन्या विद्यालय, तक्षशिला माध्यमिक विद्यालय, कुणाल प्राथमिक शाळा आणि विद्यार्थ्यांसाठी गौतम छात्रालय असे 4 शैक्षणिक युनिट सुरू केले.
उपेक्षित विद्यार्थ्यांसाठी निर्माण केलेल्या 3 शाळा व एक वसतिगृह आजही नाशिक परिसरात ऊर्जितावस्थेत आहेत. सन 1968 ते सन 1974 या काळात त्या विधान परिषदेच्या सदस्या होत्या. दलितांना विधिमंडळात प्रतिनिधित्व मिळावे यासाठी त्यांनी लढा दिला आणि सश्रम कारावासही भोगला. एकदा जबलपूर येथे पक्षकार्य करत असताना त्यांना गुप्तहेर समजून अटक करण्यात आली होती. तरीही त्या डगमगल्या नाहीत. ताईंनी समाजकारण, राजकारण आणि शिक्षण क्षेत्रात मनापासून कार्य केलं, परंतु त्यांच्या काळजात एक भावनाशील कविमनही दडलेलं होतं. त्यांनी केलेल्या काही कविता डॉक्टर गंगाधर पानतावणे यांच्या वादळाचे वंशज या व्यक्तिचित्रणात ताईंवरील लेखात उद्धृत केलेले आहेत. त्यातून त्यांच्या जाणीवेत वंचितांबद्दलच्या भावना निरलसपणे व्यक्त झालेल्या आहेत. एका कवितेत त्या लिहितात, धनिकांच्या सदनात पक्वान्न पंक्ती उठती, भुकेचा डोंब उदरी, पोरे झोपडीत रडती. दुःखे अनंत उरी, कशी घालावी रांगोळी, दैन्य घरात पसरे, पेटे अंतरात होळी. कृष्णकृत्य करण्याची मुक्त मुभा धनिकास, शिकार गरिबांची परिचाले राजरोस. कवी कुसुमाग्रज ताईंच्या कार्याने इतके प्रभावित झाले होते की ते त्यांना प्रेमाने रणरागिणी असे संबोधत आणि मुलीसारखे जिव्हाळ्याने वागवत. ताईंचे कर्तृत्व उजागर करताना कुसुमाग्रज तथा तात्यासाहेब शिरवाडकर नोंदवतात की काठावरून काम करणं ताईंच्या स्वभावातच नाही. कोणतंही कार्य स्वीकारलं की प्रसंगी प्राणांची बाजी लावून त्यात स्वतःला झोकून देणं हा त्यांचा स्वभाव आहे. स्वीकृत कार्याशी त्या इतक्या एकात्म होतात की ते कार्य त्यांचं जगणं होऊन जातं. ताई समाजकारणी होत्या, परंतु कसबी राजकारणाचा अभाव त्यांच्या व्यक्तिमत्वात होता. राजकारणातील अनैतिक डावपेच त्यांच्या स्वभावात नव्हते. अतिशय साधेपणातून त्यांनी समाजकार्य केलं. शालेय वयापासून त्यांना सायकलची सवय जडलेली होती. ती सवय वयाच्या 50शीपर्यंत त्यांनी जपली.
शाळा, कॉलेज, मोर्चे, सभा संमेलने आणि सरकारी कार्यालयात जाण्यासाठी ताईंचे हक्काचे वाहन म्हणजे सायकल. सायकलवाली बाई अशी त्यांची ओळख नाशिक परिसरात अधोरेखित होती. मलेशिया आणि श्रीलंका येथे झालेल्या बौद्ध संमेलनासाठी शांताबाई दाणी यांना विशेष निमंत्रण देण्यात आले होते. बहुजन समाजाच्या हितासाठी केलेल्या कार्याबद्दल त्यांना महिला आदर्श समाजसेवा पुरस्कार, सावित्रीबाई फुले पुरस्कार, नंदिनी पुरस्कार, अहिल्यादेवी पुरस्कार, मूकनायक पुरस्कार अशा अनेक सन्मानांनी गौरविण्यात आले. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाने त्यांच्या सामाजिक कार्याचा गौरव करत त्यांना डिलीट पदवी प्रदान केली. राजमाता जिजाऊंनी स्वाभिमानी शिवाजी घडवला. सावित्रीबाई फुल्यांनी समाजाला शिक्षणाचा मार्ग दाखवला आणि शांताबाई दाणी यांनी समाज कल्याण, शिक्षण आणि राजकारण या तिन्ही क्षेत्रात स्वबळावर उभे राहण्याचा मंत्र दिला. प्रज्ञा, करुणा, शील हेच शांताबाई दाणी यांच्या जीवनाचे सार होते. नाशिकच्या सामाजिक क्रांतीची रणरागिणी शांताबाई दाणी यांना शतशः नमन. पुढील भागात भेटूया एका नव्या विदुषीला. धन्यवाद. या होत्या महाराष्ट्राच्या सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक क्षेत्रात आपली छाप सोडणाऱ्या नाशिकच्या प्रभावी स्त्रिया, अर्थात नाशिकच्या विदुषी. मूळ लेखिका डॉक्टर विद्या केशव चिटको. निर्मिती Navprerana Entertainment. मराठी भाषांतर आणि वाचक स्वर ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.